श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कालच्या लाईव्हमध्ये जे कोणी जॉईन झाले होते त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आपण घेत जाऊया लाईव्ह, आठवड्यातून दोन दोन तरी लाईव्ह लाईव्ह इथनं पुढे येतील आपले, म्हणजे तुमच्या काही प्रश्नांची उत्तरे, थोड्याशा गप्पा आणि आपल्या वस्तू हे सगळ्याची माहिती तुम्हाला रितसर मिळेल. कारण कमेंट बॉक्समध्ये देऊन देऊन मी पण खूप टाईप करू शकत नाही, मी फोन जास्त उचलू शकत नाही, त्यामुळे लाईव्ह येणे ही सगळ्यात जास्त चांगली आयडिया आहे. रविवारी लोक मोकळे असतात भरपूर, रविवार आणि एखादा वार ठरवून घेऊया आणि आठवड्यातून दोन लाईव्ह इथून पुढे घेत जाऊया. तर चला, तीस एप्रिलला आहे अक्षयतृतीया आणि अक्षयतृतीया दिवशी करण्याचे खूप सुंदर असे उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे. अक्षयतृतीया दिवशी केलेले कोणतेही उपाय कायमस्वरूपी म्हणजे अक्षय आपल्या सोबत जातात, अखंड आपल्या सोबत राहतात. अक्षय म्हणजे ज्याचा शेवट नाही असा, म्हणजे जे काही कार्य आपण या दिवशी शुभ कार्य जे करू त्याचा अंत होणार नाही आणि चुकून माकून वाईट काही केले तर त्याचाही अंत होणार नाही. त्यामुळे कुणी या दिवशी वाईट काही करू नका, म्हणजे कुठल्याही चुकीच्या गोष्टी या दिवशी चुकूनही करू नका. जे काही कराल ते अध्यात्मात आणि धार्मिक गोष्टींमध्ये करा आणि आपल्या कुटुंबासोबत चांगला वेळ या दिवशी घालवा. घरामध्ये पूजा अर्चा हे सगळं करा, बघा तुम्हाला काय फायदा होतो ते. बुधवार हा दिवस आहे सरस्वती मातेचा, त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचा सुद्धा दिवस मानला जातो बुधवार. त्याचप्रमाणे अक्षय तृतीया दिवशीच भगवान सुदामा आपले म्हणजे भक्त कृष्णाचे कृष्णाला भेटलेले होते, तोच हा दिवस की तो अक्षयतृतीया. त्याचप्रमाणे माता अन्नपूर्णाचा जन्मदिवस सुद्धा म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. माता द्रौपदीला कृष्णाने या दिवशी अक्षय कलश अर्पण केला होता, हाच तो दिवस अक्षयतृतीया. त्याचप्रमाणे परशुराम जयंती सुद्धा याच दिवशी असते. असे अक्षय तृतीयेला खूप महत्व आहे. माता गंगा याच दिवशी धर्तीवर आली होती, तोच हा दिवस अक्षयतृतीया. म्हणजे किती सुंदर दिवस आहे बघा, या दिवसाचे महत्व किती आहे बघा. थोडक्यात थोडक्यात तुम्हाला सांगितले, त्याच्या कहाण्या खूप मोठ्या आहेत, पण या दिवशीचे थोडक्यात थोडक्यात तुम्हाला मी महत्व सांगितले. या दिवशी जितके दान, पूजा आणि जितकी आपण अध्यात्मात किंवा नामस्मरण करू तितकं ते अखंड आपल्या बरोबर राहते आणि आपल्याला पितृदोषातून सुद्धा मुक्ती मिळण्यासाठी याच दिवशी उपाय देखील करायचे असतात. त्याचप्रमाणे आपल्याला धनवान बनण्यासाठी म्हणजेच आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यासाठी या दिवशी काही उपाय केले जातात, जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या दिवशी तुम्हाला काय काय खरेदी करायचे आहे ते आधी बघूया. आता सोने खरेदी करणे सगळ्यात उत्तम मानले जाते, पण सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव हजार हा दर असताना सोने खरेदी हे आपल्यासारख्या लोकांसाठी तरी अशक्य आहे. तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच आता हे अशक्य आहे की आपण जाऊन अर्धा तोळा एक ग्रॅम सुद्धा सोनं घ्यायचं झालं तर नऊ हजार सातशे रुपये जवळजवळ लागतात, जे आउट ऑफ बजेट सध्याच्या काळात आहे. तर आपल्याला जर सोने नाही जमले, तुमच्या घरात मुलगी असेल तिच्यासाठी चांदीचे पैंजण तुम्ही या दिवशी घेऊ शकता, पत्नीसाठी चांदीचे पैंजण तुम्ही घेऊ शकता, सोन्याची चमकी तुम्ही या दिवशी घेऊ शकता, चांदीची चमकी तुम्ही या घेऊ या दिवशी घेऊ शकता, चांदीचे ब्रेसलेट तुम्ही या दिवशी घेऊ शकता. मुलांच्या गळ्यात घालण्यासाठी चांदीच्या खास चेन, मुलांचा चंद्रमा शांत होऊन मुले शांत होतात, तर चांदीची खरेदी या दिवशी करू शकता. करंगळीमध्ये घालण्यासाठी आपल्या मापाची चांदीची मोत्याची अंगठी, मोती चांगल्यापैकी घ्यायचा, घालू शकता, म्हणजे आपल्या स्वभावामध्ये, रागीट स्वभावामध्ये शांतता होते. त्याचप्रमाणे अंगठ्यामध्ये छल्ला या दिवशी तुम्ही घालू शकता. अंगठ्यामध्ये कशी अंगठी घालायची याची माहिती मी एक पाच सहा दिवसाच्या व्हिडिओपूर्वी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही ही सगळी खरेदी करू शकता. ही सोडून आता सोने चांदी सोडून या दिवशी घरातील रेशन तुम्ही भरू शकता, स्वतःसाठी मुलांसाठी कपडे घेऊ शकता. कलश म्हणजे तांब्याचा कलश तुम्ही या दिवशी करू शकता, घेऊ शकता. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी मंदिराचे बांधकाम चालू आहे अशा ठिकाणी पाच सहा विटा, शंभर विटा, पन्नास विटा तुम्ही दान करू शकता. खूप जास्त पुण्य तुम्हाला या गोष्टीचे लागणार आहे. एखादा गरीब माणूस घर बांधत असेल तर त्याला एखादं सिमेंटचं पोतं, विटा हे सुद्धा तुम्ही दान करू शकता. खूप चांगले योग तुमच्या आयुष्यामध्ये जुळून येतील. त्याचप्रमाणे तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला, ब्राह्मण व्यक्तीला किंवा मंदिरामध्ये दान काय करायचे ते मी तुम्हाला सांगते. एक मटका घ्यायचा आहे, ज्याला आपण छोटा माठ म्हणतो, एवढा एवढा जो असतो कलश, एवढा एवढा जो असतो ना, त्यामध्ये गहू भरायचे, त्यावर काहीतरी दक्षिणा ठेवायची आणि त्यावर टरबूज, आंबा, काकडी असे पाण्याचे कलिंगड असं काहीतरी एखादा फळ ठेवायचं आणि हे मंदिरामध्ये दान करायचं किंवा गरीब व्यक्ती किंवा ब्राह्मण व्यक्ती यांना ह्या दिवशी हे दान करायचं. यामुळे तुमचे कितीही प्रखर पितृदोष असतील तर ते दूर होण्यास मदत होईल. या दिवशी लक्ष्मी आणि कुबेर भगवानांची एकत्र पूजा करण्याचे सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून या दिवशी लक्ष्मी पूजन करावे, लक्ष्मी कुबेर भगवानांची पूजा करावी, कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र यांच्यावर कुंकुमार्चन करावे. त्याच पद्धतीने या दिवशी लक्ष्मी कुंचनची सेवा करावी किंवा तुम्हाला जर लक्ष्मी कुंचन हवे असेल तर तुम्ही या दिवशी लक्ष्मी कुंचनची ऑर्डर सुद्धा देऊ शकता. आपल्याकडे पितळी आणि तांब्याचे दोन्हीही लक्ष्मी कुंचन सर्व साहित्यासहित आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना चांदीचे लक्ष्मी कुंचन हवे आहे त्यांना सुद्धा कस्टमाइज करून चांदीचे लक्ष्मी कुंचन देण्यात येईल. तर त्यासाठी मी नंबर देत आहे, त्या नंबरवर संपर्क साधावा. या दिवशी तुम्ही श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र, माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती, गणपतीची मूर्ती याची सुद्धा ऑर्डर देऊ शकता. तुमच्या घरामध्ये आर्थिक भरभराट होण्यास मदत होईल. या दिवशी सूर्याला अर्घ देताना तुम्हाला काळे तीळ त्यामध्ये घालायचे आहेत आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. यामुळे प्रखर पितृदोषातून शांती तुम्हाला होऊन तुमच्या शरीरामध्ये एक प्रकारचे तेज निर्माण होऊ शकते. मुख्य द्वार, तिजोरी आणि तुळस याच्या पुढे तुम्हाला या दिवशी तुपाचा दिवा आठवणीने लावायचा आहे. दरवाजा, दरवाजाच्या बाहेरची बाजू, उमरा हे सर्व स्वच्छ करून घ्यायचे आहे. उमऱ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. उमऱ्याची पूजा करून फुलं वाहून धूप, दीप, कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पाणी, वस्त्र याचे दान तुम्ही करू शकता. गूळ, तांदूळ, गहू हे सुद्धा दान करू शकता. या दिवशी गजकेसरी, सर्वार्थ सिद्धी आणि लक्ष्मीनारायण योग जुळून आलेला आहे. त्यामुळे शेवटचा मात्र खूप महत्त्वाचा उपाय, उसाचा रस घ्यायचा आहे आणि हा उसाचा रस महादेवाच्या मंदिरामध्ये एक तांब्याभर पाणी, छोटासा एक एवढासा चार पाच चमचे उसाचा रस घेऊन तुम्हाला जायचं आहे. भस्म, पांढरी फुले हे साहित्य घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. सगळ्यात आधी शिवपिंडीवर पाणी व्हायचे आहे, त्यानंतर दोन तीन चमचे उसाचा रस आणि त्यानंतर पुन्हा पाणी आणि महादेवांजवळ भस्म वगैरे लावून एक तुपाचा दिवा लावून तुमच्या मनातील इच्छा महादेवांना बोलून दाखवायची आहे. महादेव तुम्हाला भरभरून देतील. उसाच्या रसाचा हा उपाय प्रत्येक जण करू शकता, कारण आता उसाच्या रसाचा सीझन सुद्धा आहे. ताजा उसाचा रस घ्या, त्यांना सांगा यामध्ये मीठ, पाणी, बर्फ यात यातलं काहीही घालू नका. अगदी प्युअर आम्हाला उसाचा रस हवा आहे, तो घ्या. बाटलीमध्ये पाणी घ्या, एक तांब्याजवळ घ्या आणि त्यानंतर मंदिरात सर्व साहित्य घेऊन जा, तुपाचा दिवा घेऊन जा आणि सुंदर अशी महादेवाच्या मंदिरात पूजा करा. या दिवशी या केलेल्या सेवा कधीही वाया जाणार नाहीत. आणि प्रत्येक सोमवारी जितक्या आता सीझन आहे तोपर्यंत उसाच्या रसाचा तीन चार चमचे, असं नाही की ग्लासभर उसाचा रस तुम्हाला घालायचा आहे, तो तुम्ही कुणालाही प्यायला द्या, एखाद्या लहान मुलाला प्यायला द्या, फक्त चार चमचे तरी तुम्ही पिंडीवर घाला. आता प्रश्न येईल की घरात करू का, तर हे बघा, घरामधलं पावित्र्य, घरामधला ओरा आणि मंदिरातला ओरा, घर मंदिरामधली पॉझिटिव्हिटी यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून काही जे उपाय सेवा असतात ते शिवमंदिरात जाऊनच केलेले चांगले असतात किंवा मंदिरात जाऊनच केलेले चांगले असतात, कारण घरामध्ये भांडण, तंटा, मांसाहार, त्याचप्रमाणे वादविवाद, थोडीशी अस्वच्छता हे प्रत्येकाच्या घरात असतं. असं कोणतंही घर नाहीये की या पाच गोष्टी या घरात बिलकुल घडत नाहीत. पण मंदिरात अस्वच्छता असते का? नाही. मंदिरात निगेटिव्हिटी असते का? नाही. मंदिरामध्ये पवित्रता खूप असते. मंदिरात मांसाहाराचा प्रश्न येतो का? नाही. या सर्व गोष्टींमुळे मंदिरामधले पावित्र्य हे अत्यंत जास्त असते आणि मंदिरामधली जी शिवपिंडी असते ती पौराणिक असते, प्राचीन असते, त्यामुळे त्यामध्ये खूप शक्ती असते आपलं म्हणणं ऐकण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. तर अवश्य आणि अवश्य हे उपाय नक्की करा. ज्यांना काहीही माझ्याकडून मागवायचे आहे त्यांना नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्या देवी देवतांच्या मूर्ती, लक्ष्मी कुंचन, पायराईड फ्रेम, त्याचप्रमाणे शंखचक्र गदा, कुठल्याही प्रकारचे दिवे, जे काही पाहिजे आहे त्यासाठी नंबर दिलेला आहे. फिरोजा bracelet, money magnet bracelet, जिब्बू coin, pyrite coin, pyrite bracelet, seven chakra bracelet, व्यसनमुक्ती bracelet या सगळ्यासाठी तुम्हाला नंबर दिलेला आहे. तर अवश्य संपर्क साधावा. फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेजवर, कृपया कुणीही कॉल करू नयेत ही नम्र विनंती. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.